नमस्कार सर्वांना, जय भीम. खरं तर आज ही जी वास्तू आपण पाहतोय, ही वास्तू आहे की ज्या ठिकाणी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणासाठी एक वर्ष या वास्तूमध्ये राहिले. या वास्तूमध्ये लंडनला शिकत असताना त्यांनी अगदी या वास्तूतल्या एका पार्टमध्ये एक वर्षाचा काळ शिक्षणासाठी व्यतीत केला. या महामानवाचा उद्धार हा फक्त भारतच करत नाही, तर पूर्ण विश्व आपण करताना पाहतोय की या महामानवामुळे, यांच्यामुळे संविधान मिळालं आणि या संविधानामुळे माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना राजकारणात, समाजकारणात संधी मिळाल्या. खरं तर आज ही वास्तू पाहिल्यानंतर मन भरून आलं की या ठिकाणी त्यांनी एक वर्ष घातलं, त्या वास्तूला आज स्वतः जवळून पाहण्याचा, लंडनला येऊन बघण्याचा आज जो योग आला, तो खरंच आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण आहे असं मला वाटतं. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार या दोघांनी जो निर्णय घेतला की ही वास्तू पुन्हा राज्याच्या ताब्यात आली पाहिजे. आज खरं तर ह्या वास्तूशी भारतीयांची एक वेगळी नाळ जोडली गेलेली आहे. ही वास्तू म्हणजे आम्हाला भविष्यात एक प्रेरणाचा स्रोत आहे, कारण की इतिहास जर बघितला तर या वास्तूचा इतिहास हा आमच्या पुढील शेकडो वर्षाच्या पिढींशी जोडले गेलेला हा इतिहास आहे. यामध्ये लायब्ररी असतील, इथले सगळं त्यांचे बेडरूम्स असेल, त्यांची बसण्याची जी जागा होती, त्यांचं अगदी जवळून बघण्याचा योग या निमित्ताने आला. खरं तर मी त्या महामानवांना अगदी त्रिवार शतशः प्रणाम करतो की यांची किती जरी आपण शब्दात सांगायचं म्हटलं तर अशा महामानवासाठी सगळे शब्द अपुरे पडतील. इथं राज्यातले, देशातले अनेक लोक येऊन त्यांनी त्यांचे व्हिजिटर्स बुक्समध्ये नोंदी केल्या आणि आज त्या व्हिजिटर्स बुकमध्ये लंडनमध्ये नोंद करत असताना मला देखील मनापासून आनंद झाला की आज आमदार म्हणून लंडनसारख्या ठिकाणी येऊन महामानवांबद्दल काही लिहिण्याचा योग या वास्तूमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आला, तो फक्त याच महामानवामुळे मी इथपर्यंत पोहोचतो. कारण की ही लोकशाही, कारण की राजाच्या पोटी राजा जन्माला येतो हे खोडून राजा हा जनसामान्यातून तयार होऊ शकतो, ही लोकशाही ज्यांनी आणली, आज त्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी आज इथं आलो. पुन्हा एकदा नतमस्तक होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.